नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेकदा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की हा हप्ता खात्यात आला की नाही. कधी कधी बँकेत जाणंही शक्य नसतं किंवा इंटरनेटवर स्टेटस चेक करणं जमत नाही. म्हणूनच आज आपण पीएम किसान स्टेटस चेक कसा करायचा आणि त्याचबरोबर बँक खात्याचा बॅलन्स मिस कॉल देऊन कसा तपासायचा ह्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हे सगळं अगदी सोप्या भाषेत आणि तुमच्या रोजच्या आयुष्याशी निगडीत पद्धतीने समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लगेच कृती करता येईल. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम पीएम किसान 20वा हप्ता खात्यात येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करायची आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. त्यानंतर लँड सीडिंग ऑप्शनल नो असेल तर ते देखील येस करणं गरजेचे आहे. त्यानंतर तुमचे आधार बँकशी लिंक असणं गरजेचे आहे. शेवटचे आणि महत्त्वाचे काम, फार्मर ID card हे तुमच्याकडे असणं महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला पीएम किसान हप्ता खात्यात येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागणार आहे याचे उत्तर. आणि त्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला की नाही हे जाणून घेणं आता खूपच सोपं आहे. यासाठी तुम्हाला फक्त इंटरनेट आणि तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर लागेल. तुम्ही PM Kisan status check online सहज करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच PM Kisan government इनवर जावे लागेल. तेथे फार्मर कॉर्नर नावाचा एक पर्याय दिसेल, त्यानंतर क्लिक करा. त्यावर क्लिक करा आणि नो your status हा पर्याय निवडा. आता तुम्हाला तुमचा आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर स्क्रीनवर एक कॅप्चा कोड दिसेल, तो टाकून गेट डाटावर क्लिक करा. तुम्हाला लगेच तुमचा योजनेची स्टेटसची माहिती मिळेल. आता तुम्हाला मिळेल. यात तुम्हाला कळेल की तुमचा हप्ता जमा झाला की नाही किंवा काय तांत्रिक अडचणी आहे का. जर तुम्हाला FTO ची जनरेट आणि and payment confirmation in pending असं दिसलं तर त्याचा अर्थ असा की पैसे लवकर तुमच्या खात्यात जमा होतील. पण जर काही त्रुटी दिसली तर तुम्ही हेल्पलाईन नंबरवर 155261 किंवा 1800-115-526 वर संपर्क साधू शकता. याशिवाय तुम्ही PM Kisan mobile app download करूनही स्टेटस तपासू शकता. ह्या ॲपवर तुमचा आधार क्रमांक टाकून पेमेंट सहज स्टेटस सहज पाहू शकता. ही पद्धत खूप सोपी आहे आणि गावात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. आता समजा तुम्ही PM Kisan status check केला आणि पैसे खात्यात जमा झाल्याचे दिसले, पण बँकेत जाऊन पासबुक अपडेट करणं शक्य नाही. अशा वेळी तुम्ही बँकेच्या मिस कॉल सेवेचा वापर करून बॅलन्स तपासू शकता. आजकाल बहुतांश बँकेने मिस कॉलद्वारे बॅलन्स तपासण्याची सुविधा सुरू केली आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर बँकच्या अधिकृत मिस कॉल नंबरवर कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर तो आपोआप डिस्कनेक्ट होईल आणि काही मिनिटांतच तुम्हाला तुमच्या खात्याचा बॅलन्स दाखवणारा मेसेज येईल. खाली काही प्रमुख भारतीय बँकेचे मिस कॉल बॅलन्सचे नंबर चेक केलेले आहे दिले आहेत. हे नंबर वापरण्यापूर्वी खात्री करा की तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी नोंदणीकृत आहे का. जर नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन तो नोंदणी करावी लागेल. ही सेवा पूर्णपणे मोफत आहे आणि तुम्ही कधीही कुठेही बॅलन्स तपासू शकता. यामुळे तुम्ही बँकेत जाण्याचा त्रास तुम्हाला वाचतो आणि PM किसानचे 2000 रुपये खात्यात आले की नाही हेही तो तपासणे सोपे होतं. बँकेच्या मिस कॉल सेवेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाही. विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही सुविधा खूप उपयुक्त आहे. तुम्ही तुमच्या घरी बसून अगदी साध्या फोनवरूनही बॅलन्स तपासू शकता. याशिवाय जर तुम्ही PM Kisan mobile app वापरत असाल तर तुम्हाला बँकेच्या मिस कॉल सेवेसह योजनेची स्टेटसची माहिती एकाच वेळी मिळू शकते. ही सेवा वापरण्यासाठी तुम्हाला कोणती शुल्क द्यावा लागत नाही आणि तुम्ही कितीही बॅलन्स तपासू शकता. काही बँका मिस कॉल सेवेसोबतच SMS अलर्टची सुविधाही देतात. यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्यावर तुम्हाला लगेच मेसेज येतो. उदाहरणार्थ, जर PM किसानचे 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले तर तुम्हाला बँकेकडून मेसेज येईल आणि तुम्ही मिस कॉल देऊनही बॅलन्स कन्फर्म करू शकता. ही सुविधा तुमचा वेळ आणि पैसा दोन्हीही वाचवते. काही शेतकऱ्यांना असं वाटते की त्यांनी सगळं नीट केलं तरीही पैसे खात्यात येत नाही. यामागे काही त्यांचे सामान्य कारणे असू शकतात. उदाहरणार्थ, जर चुकीचा आधार क्रमांक किंवा बँक खात्याचा तपशील दिला असेल तर पैसे अडकू शकतात. काही वेळा शेतकऱ्यांचा लाभार्थी यादीतून लाभार्थी नाव काढलं जातं, कारण त्यांनी eKYC पूर्ण केलेली नसते किंवा जमिनीचा तपशील चुकीचा असतो. अशाही परिस्थितीत तुम्ही योजनेच्या वेबसाईटवर बेनिफिशरी लिस्टमध्ये तुमचं नाव तपासू शकता. यासाठी तुम्हाला तुमचं राज्य, जिल्हा, तालुका, गाव निवडावं लागेल. ह्यासाठी जर तुमचं नाव यादीत नसेल तर तुम्ही जवळच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकता.